Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. अभिनेता आमिर खान आणि रीना दत्ताची मुलगी आयरा खानने नुपूर शिखरेसोबत लग्न केले. रजिस्टर मॅरेज नंतर उदयपूरमध्ये शाही लग्न सोहळ्यानंतर या जोडप्याचं ग्रँड रिसेप्शन 13 जानेवारीला मुंबईत आयोजित करण्यात आलं होतं. या रिसेप्शन पार्टीचे अनेक व्हिडिओ आणि फोटोही समोर आले आहेत. दरम्यान रिसेप्शनमधील एक व्हिडिओ सध्या समोर आलाय, ज्यामध्ये वडील आमिर खान मुलगी आयरा आणि जावई नुपूर याला मीडियासमोर पोज द्यायला शिकवत आहेत. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. तृतीयपंथीय अभिनेत्री शुभी शर्मा नुकत्याच तिच्या चांद जलने लगामधून प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या सिनेमातील विशाल, आदित्य सिंह आणि कनिका मुख्य भूमिकेत होते. या सिनेमात तिने चंद्राची भूमिका साकारली आहे. आता शुभीने आपल्या कारकिर्दीत आलेल्या आव्हानांबाबत भाष्य केलंय. सोबतच तिने बॉलिवूडचा दिग्गज दिग्दर्शक करण जोहरकडे एक मागणी देखील केली आहे. आम्हीही चांगल्या भूमिका करू शकतो, मात्र आम्हाला केवळ प्रमोशनच्या रांगेत उभे केले जाते. यापूर्वी बिग बॉसने आमच्यासाठी दरवाजे खुले केले होते, मात्र आता तेथूनही बोलावले जात नाही. त्यामुळे आम्हाला बॉलिवूडमध्ये जास्तीत जास्त संधी मिळाव्यात अशी मागणी शुभी शर्मा हिने करण जोहरकडे केली आहे. तेजा सज्जाच्या हनुमान या चित्रपटाने जागतिक स्तरावर 23.5 कोटीची कमाई केली आहे. तेजा सज्जा मुख्य भूमिकेत असलेल्या पौराणिक सुपरहिरो चित्रपट हनुमानाने शुक्रवारी बॉक्स ऑफिसवर 8.5 कोटी रुपयांचे कलेक्शन मिळवून जोरदार सुरुवात केली होती. चित्रपटाने दुसऱ्या दिवशी कलेक्शनमध्ये 55.65% लक्षणीय वाढ नोंदवली. चित्रपटाचे एकत्रित देशांतर्गत कलेक्शन 20.58 कोटी रुपये झाले, तर त्याची जागतिक कमाई 23.5 कोटी रुपये इतकी झाली. बॉलिवूडमधील दिग्गज लेखक जावेद अख्तर अगदी स्पष्टपणे त्यांची भूमिका मांडत असतात. एखाद्या विषयावर ते परखडपणे त्यांचं मत मांडताना दिसतात. बॉलिवूड आणि कलाकारांबाबतही अनेकदा जावेद अख्तर यांनी केलेली विधानं चर्चेत आलीत. काही दिवसांपूर्वीच त्यांनी रणबीर कपूरच्या ॲनिमल सिनेमाबाबत वक्तव्य केलं होतं. आता त्यांनी बॉलिवूडमधील नवोदित कलाकारांबद्दल रोखठोक मत मांडलंय. फिल्म इंडस्ट्रीमधील नवख्या कलाकारांसाठी आम्ही रोमनमध्ये स्क्रिप्ट लिहितो, त्यांना त्याच्या व्यतिरिक्त काहीही वाचता येत नाही, असंही ते म्हणाले. आमिर खानची मुलगी इरा खान आणि नुपूर शिखरेचे लग्न चर्चेत आहे. उदयपूरमध्ये डेस्टिनेशन वेडिंग पार पडल्यानंतर काल संध्याकाळी मुंबईत या जोडपाने ग्रँड वेडिंग रिसेप्शन आयोजित करण्यात आलं. रिसेप्शन पार्टीत अनेक बड्या व्यक्तींनी आपली हजेरी लावली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मुकेश अंबानी यांनीही या जोडप्याला आशीर्वाद देण्यासाठी जिओ वर्ल्ड सेंटर गाठले. या रिसेप्शन पार्टीत आमिर खानचे बेस्ट फ्रेंड शाहरुख खान आणि सलमान खान देखील सहभागी झाले होते. या रिसेप्शन पार्टीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर गाजत आहेत.
Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.